खूप सुंदर असे टू पीसचे ड्रेस आहेत, बघू शकता. आणि खूप सुंदर कपडा आहे, कॉटन कपडा आहे आणि ज्यामध्ये फुल हँड येणार कलर आणि तुम्हाला साईज भेटून जाईल. हे बघा, ह्याच्यामध्ये हा कलर आहे पोपटी कलर आणि हा ब्ल्यूइश कलरमध्ये कलर आहे. ह्याला गोल गळा दिलेला आहे आणि चौकोन बॉक्समध्ये असं पॅटर्न दिलेलं आहे आणि वरती ते बघू शकता बक्कल्स आहेत आणि पॅटर्न आणि कपडा बघतो तर खूप छान आहे आणि कटिंगमध्ये येणार आहे आणि प्युअर कॉटनचा कपडा आहे, वॉशेबल आहे, तुम्ही घरी पण वॉश करू शकता. हँड पॅटर्न दिलेला आहे, ब्लॅकमध्ये आहे, ह्याला पण गोल मनी दिलेले आहेत बघा समोरून. आणि हा पण पूर्ण कॉटनमध्येच आहे ना, कपडा क्वालिटी बघता ना कॉटनमध्ये आणि एक पॅटर्न आहे, हा पण खूप सुंदर असा पॅटर्न्स आहे, बघू शकता. कलर पण छान आहे आणि ह्याचा पायजमा बघू शकता, ह्याला असा पायजमा दिलेला आहे, खूप सुंदर. इलॅस्टिक सगळ्यांना येणार आहे कमरेला. हा पण 500ला 2, कुठलाही घ्या 500ला 2. हे बघा, हा दादा एक दाखवतोय, हा पण गोल गळा दिलेला आहे आणि पॅच पण बघा खूप सुंदर आहे आणि वर्क ज्याची ती प्रिंट आहे ना ती एक नंबर आहे. तुम्हाला कलर्स एक्सेल म्हणजे M to XXL पर्यंत तुम्हाला साईज आहे. तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला नक्षत्र मॉलच्या गल्लीमध्ये. बघू शकता नक्षत्र मॉलच्या अगदीच खाली आपल्या दादांचं स्टॉल आहे आणि खूप म्हणजे भारी कलेक्शन आहे टू पीसचं, 500ला 2 कलेक्शन आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. Shilpa More, Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. माझ्या मागे बघू शकता नक्षत्र मॉल आहे. नक्षत्र मॉलच्या अगदी खालच्या साईडला आपल्या दादांचं हे टू पीस कुर्तीचं कलेक्शन आहे आणि लिटरली 500ला 2 तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. हे कलेक्शन तुम्हाला कुठेही ऑल ओव्हर मुंबईमध्ये बघायला भेटणार नाही, फक्त आपल्या दादांच्या स्टॉलला बघायला भेटणार आहे. कपडा क्वालिटी छान आहे आणि तुम्ही हे वॉशेबल करू शकता. तर एकदा नक्कीच दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. खूप सुंदर असे टू पीसचे ड्रेस आहेत, बघू शकता. आणि खूप सुंदर कपडा आहे, कॉटन कपडा आहे आणि ज्यामध्ये फुल हँड येणार आहे. नक्षत्र मॉलच्या अगदी बरोबर दादांचं स्टॉल खाली आहे. यांच्याकडे 500ला 2 म्हणजे असे टू पीस घेतलात ना दोन कलरमध्ये, कुठलंही पॅटर्न्स म्हणजे कलर्स घ्या, तुम्हाला 500ला 2 भेटणार आहेत. खरंच एवढ्या कमी रेंज. आणि ह्याच्यामध्ये पायजमा बघू शकता, ह्याला पायजमा आणि पायजमाला पूर्ण इलॅस्टिक दिलेली आहे कमरेला. ह्याला नाड्या नाही येणार, इलॅस्टिक येणार. जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्या साईजमध्ये तुम्हाला M to XXLमध्ये भेटेल ना. साईज तेवढीच आहे का पुढे अजून आहे?
Medium to medium L XL double XL.
Medium XL L XXL, okay.
L L XL double XL.
ह्या साईजमध्ये भेटणार. 500ला 2 आहेत ना दादा? खूप सुंदर. अजून व्हरायटी कलेक्शन आहे. दादा आपल्याला एक एक व्हरायटी दाखवतात. ये खोलके दिखाव ना. ह्याच्यामध्ये कलर आणि तुम्हाला साईज भेटून जाईल. हे बघा, ह्याच्यामध्ये हा कलर आहे पोपटी कलर आणि हा ब्ल्यूइश कलरमध्ये कलर आहे. ह्याला गोल गळा दिलेला आहे आणि चौकोन बॉक्समध्ये असं पॅटर्न दिलेलं आहे आणि वरती ते बघू शकता बक्कल्स आहेत आणि पॅटर्न आणि कपडा बघतो तर खूप छान आहे आणि कटिंगमध्ये येणार आहे आणि प्युअर कॉटनचा कपडा आहे, वॉशेबल आहे, तुम्ही घरी पण वॉश करू शकता. हँड फुल दिलेले आहेत. हा पण कुठलाही घ्या 500ला 2 भेटणार जोडी तुम्हाला.
ह्याच्यामध्ये पॅटर्न्स पण खूप छान आहे, एकदम मस्तच पॅटर्न आहे. आणि ह्याच्यामध्ये पण इलॅस्टिक दिलेली आहे, खूप सुंदर मस्त पॅटर्न्स आहे. पॅटर्न दिलेला आहे, ब्लॅकमध्ये आहे. ह्याला पण गोल मणी दिलेले आहेत बघा समोरून. आणि हा पण पूर्ण कॉटनमध्ये आहे ना, कपडा क्वालिटी बघता ना कॉटनमध्ये आणि वॉशेबल आहे. आणि ह्याला पॅन्ट पण बघता ना तर आपली पेन्सिल पॅन्ट नाही काय पूर्वी घालवते तशा पॅन्टमध्ये हे भेटणार आहे. आणि वॉशेबल, घरी पण धुवू शकता. तीन म्हणजे बोलतात ना 300ला एक आहे आणि 500ला जोडी आहे. तुम्ही कुठलंही घ्या, कलर्स कॉम्बिनेशन ह्याच्यामध्ये बघा. हा दुसरा एक पॅटर्न आहे, हा पण खूप सुंदर असा पॅटर्न्स आहे, बघू शकता. कलर पण छान आहे. आणि ह्याचा पायजमा बघू शकता, ह्याला असा पायजमा दिलेला आहे, खूप सुंदर. इलॅस्टिक सगळ्यांना येणार आहे कमरेला. हा पण 500ला दोन, कुठलाही घ्या 500ला दोन. असे व्हरायटी आणि कलर्स तुम्हाला भेटून जातील मस्त मस्त, एक एक 101 कलर्स आहे. भैया, ये दिखाओ एक बार खोल के मुझे. हे बघा, हा दादा एक दाखवतोय, हा पण गोल गळा दिलेला आहे आणि पॅच पण बघा खूप सुंदर आहे. आणि वर्क ज्याची ती प्रिंट आहे ना ती एक नंबर आहे. तुम्हाला कलर्स 101 म्हणजे M to XXL पर्यंत तुम्हाला साईज आहे. 500ला दोन, कुठलाही घ्या 500ला दोन. मस्तच कलर आहे. ह्याची पॅन्ट बघू शकता, पॅन्टीचा घेर पण जो आहे ना आपल्याला उठायला बसायला असं कम्फर्टेबल आहे. घेर पण छान आहे आणि कमरेला तुम्हाला जसं पाहिजे तसं XXLवाला आहे तर XXLची साईज पण तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल दादाच्या स्टॉलवर. मस्तच खूप सुंदर असे पॅटर्न्स आहेत. अजून काही डिझाईन्स व्हरायटी मी तुम्हाला दाखवते. पॅटर्न आहे ऑरेंज कलरमध्ये, ज्यांना डार्क शेडचे कलर पाहिजे डार्क शेडमध्ये भेटेल. सेम पॅटर्न्स आहेत, फक्त कलर तुम्हाला प्रिंट वेगळी भेटणार आहे. फुल घेरचे आहेत, पूर्ण फुल ढोपराच्या खालीपर्यंत येणार. हात पण तुम्ही बघू शकता, लॉंग हात आहेत. आणि ह्याचा पायजमा पण बघू शकता, खूप सुंदर असा पायजमा आहे, मस्त. ह्याला पण इलॅस्टिक दिलेली आहे, मस्त. हे बॉल पॅटर्न आजकाल हेच फॅशन सगळीकडे चालू आहे. 500ला दोन कुठेच भेटणार नाही, जे की दादरला आपल्या ह्या दादांच्या स्टॉलवर भेटत आहेत. तुम्हाला 101 व्हरायटी कलेक्शन बघायला भेटणार आहे 500ला दोन. आणि ह्याचे घेर पण छान आहेत, मस्त, ॲक्च्युली कम्फर्टेबल आहे बसायला उठण्यासाठी, एकदमच बेस्ट क्वालिटी आहे. कपडा क्वालिटी छान आहे, वॉशेबल आहे, तुम्ही घरी पण वॉश करू शकता. नाही, खूप मस्त असं आहे. पानाची डिझाईन्स दिलेली आहे बघा ना, किती मस्त वाटतं. आता हे ॲक्च्युली मी समोरून बघते ना, खरंच लिटरली खूप सुंदर आणि छान पॅटर्नमध्ये आहे. हा पण 500ला दोन आहेत, कुठलाही घ्या 500ला दोन. ह्याचा पायजमा दाखवते तुम्हाला मी. खूप सुंदर अशी पायजम्याची डिझाईन्स आणि अरे रेग्युलर ऑफिससाठी या डेली वेअरसाठी तुम्हाला कम्फर्टेबल आहेत. लेडीजला आपल्याला ट्रेनमधून ट्रॅव्हल करतायत या जॉबला जातात तर तुम्हाला दुपट्ट्याची गरज नाही. आजकाल हे फॅशन आहे ना खूप चालते मार्केटमध्ये, खूप मस्त. आणि ह्याच्यामध्ये कलर्स व्हरायटी तुम्हाला अजून दाखवते मी. हे बघा, हे ह्याच्यामध्ये कलर्स पॅटर्न्स आहेत आणि यायला इझी आहे. नक्षत्र मॉल दादर वेस्टला तुम्ही कोणालाही विचारा बघा, नक्षत्र मॉलच्या बाजूला हे नक्षत्र शॉपिंग सेंटर आहे ना, ह्याच्या इथेच बघा ह्या आपल्या दादांचं स्टॉल आहे. आणि इथे फक्त आणि फक्त टू पीसचे तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार आहेत. 500ला दोन आहेत, फक्त आणि फक्त 500ला दोन. ह्याच्यात व्हरायटी पण मस्त मस्त 101 व्हरायटीज आहेत. कलर्स बघा ना, M to XXL साईजमध्ये अवेलेबल आहेत दादाच्या स्टॉलमध्ये.